आज आपण अगदी थोड्या वेगळ्या पद्धतीने ताजा मसाला तयार करून अगदी छान असे चटपटीत मिरची पकोडा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असं आपलं झणझणीत आणि चविष्ट असा मिरची पकोडा किंवा आपण भरली मिरची देखील तिला बनवू शकतो. अगदी छान असं परफेक्ट, अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान अशी आपली भरली मिरची तयार झाली. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मिरचींसाठी जो स्पेशल मसाला बनवणार आहोत तो आता आपण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती आपण सर्वप्रथम कढई किंवा तवा गरम करून घेऊया. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि 1 ते 1.5 चमचा आपण इथे धने हे घेतले. हे संपूर्ण मसाले अर्धा मिनिटभर आपण मंद आचेवरती यांना भाजून घेणार आहोत. अगदी छान असा मसाल्यांचा वास यायला लागला तर लगेच आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि त्यानंतर गरम तव्यावरती हा मसाला आपण पुन्हा आणखी अर्धा मिनिटभर भाजून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आतपर्यंत अगदी छान मसाला भाजून होतो. बरेच दिवस जर आपण हा मसाला टिकवायचा असेल तर तो देखील अगदी छान असा टिकेल, अजिबात त्याला बुरशी वगैरे येणार नाही आणि कीड देखील त्या मसाल्याला लागणार नाही. तर मी मंद आचेवरती अर्धा मिनिटभर भाजून घेतला, लगेच गॅस बंद केला. ह्या पद्धतीने त्याला आपण आता पुन्हा आणखी अर्धा मिनिटभर गरम तव्यावर भाजून त्याला व्यवस्थित पसरून घेतला, जेणेकरून आपला मसाला हा लवकर गार होईल. गार झाल्यानंतर मसाला लगेच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आहे. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमच्याभर मी आपलं काळं मीठ घेतले. काळं मिठाच्या जागेवरती म्हणजे आपल्याकडे नसेल तर आपण साधं मीठ वापरलं तरी काही हरकत नाही. लगेचच मिक्सरला याचं अगदी बारीक असं आपण पावडर तयार करून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं आपण व्यवस्थित त्याला बारीक पावडर तयार करून घ्या. ज्यावेळेस आपण मिरचींमध्ये हा मसाला भरणार आहोत तो व्यवस्थित मिरचींना अगदी छान कोट होईल, म्हणजे व्यवस्थित लागतं आणि त्यामुळे जी आपली मिरची अगदी छान चविष्ट अशी ती लागते. तर आता आपला अगदी छान असा ताजा ताजा मसाला हा तयार झाला आहे. तर याला लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता थोडा तो गरम असल्यामुळे आपण बाउलमध्ये काढणार आहोत आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये म्हणजे बरणीमध्ये आपण याला भरून ठेवायचं. कमीत कमी 2 ते 3 महिना अगदी सहज हा मसाला टिकतो. या पद्धतीने जर मसाला आपण बनवून ठेवला तर आपल्याला हवं त्यावेळेस आपण लगेच भरली मिरची म्हणजे मिरची पकोडा हा तयार करून घेऊ शकतो. आता आपला मसाला हा तयार झाला आहे. त्यानंतर लगेच साईडला इथे मी पोपटी मिरच्या घेतल्या आहे, म्हणजे ह्या चवीला अगदी कमी तिखट असतात आणि ज्यावेळेस आपण पकोडा खातो, भजी खातो त्यावेळेस अजिबात ती तिखट लागत नाही. तर तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि अगदी कोरडी अशी तिला पुसून घेतली. लगेच मध्यभागी आपण ह्या पद्धतीने कट लावून घेणार आहोत. तर अजिबात आपण पूर्ण असा कट लावला नाही, थोडंसं ते बिना कट करायचं आपण ठेवलं आहे. त्यामुळे काय होईल, जो मसाला आपण लावणार आहोत तो व्यवस्थित आपल्याला लावता येईल. तर आपण आता संपूर्ण ह्याच पद्धतीने मिरची आपण कट करून घेणार आहोत आणि जो काही मधला भाग आहे मिरचींमधल्या बियांचा तो अजिबात आपण काढणार नाही आहोत. त्यामुळे खूप छान अशी चविष्ट असा आपला पोकळा हा तयार होतो. जर तुम्हाला आवडत नसेल, जास्ती तिखट वाटत असेल तर तो मधला भाग काढून घेतला तरी काही हरकत नाही, पण तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करा.
लगेच आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून तयार झाल्या. लगेच आपण जो मसाला तयार करून घेतला आहे तो आता आपण यामध्ये भरून घेणार आहोत. आज आपण अजिबात हात न भरता अगदी छान अशी परफेक्ट अशी आपला मिरची पकोडा बनवणार आहोत. तर चमच्याच्या सहाय्याने अगदी सहज आपल्याला हा मसाला भरता येतो. बघू शकाल पूर्णपणे चारही बाजूने व्यवस्थित मिरचीला आपला मसाला हा लागतोय. अशाच पद्धतीने आपल्याला मसाला हा लावून घ्यायचा. त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण मिरची खाऊ त्यावेळेस एकसारखा छान ती चवीची अशी आपली मिरचीही लागेल. म्हणून जेवढं शक्य तेवढं व्यवस्थित आपल्या आवडीनुसार कमी जास्ती मसाला आपण हा भरून घ्यायचा. जर आपल्याला जास्ती तिखट आवडत असेल, चटपटीत आवडत असेल, मसाल्याचं प्रमाण थोडं जास्ती घेतलं तरी काही हरकत नाही. तर आपल्या संपूर्ण मिरचींना मसाला हा लावून झाला आहे. त्यानंतर लगेच जी आता ट्रिक वापरणार आहोत ती आपण याच्यापुढे वापरणार आहोत. अजिबात आपण हात न भरता अगदी परफेक्ट अशी मिरची पोकोडा कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथे साधारणतः पोहे खाण्याचे 7 ते 8 चमचे मी बेसन पीठ घेतले. त्यानंतर त्यामध्ये अगदी नॉर्मल लाल तिखट घालणार आहे, कारण मिरच्या आधीच तिखट असतात थोड्याशा, म्हणून आपण फक्त पिठाला चव येण्यासाठी याच्यामध्ये लाल तिखटाचा वापर केला आहे. अगदी थोडीशी हळद, थोडंसं हिंग घातलं आहे आणि चवीनुसार मीठ आपण घातलं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीने आपण आता चमच्याने किंवा हँड मिक्सरने आपण पीठ हे मळून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं व्यवस्थित आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. अजिबात बॅटरमध्ये गोठळी वगैरे राहता कामा नये आणि अगदी थोडं थोडं लागता लागता आपण यामध्ये पाणी घालून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून तयार करून घेणार आहोत. तर बघू शकाल आपलं बॅटर एकसारखं स्मूथ असं तयार झालं आहे. अजूनसुद्धा मला थोडं घट्टसर वाटतंय, पुन्हा मी अगदी थोडंसं पाणी घालून त्याला सैलसर करून घेते, जेणेकरून जे आपल्या मिरच्या आहेत त्या व्यवस्थित कोट होतील. जर तुम्हाला जास्ती पिठाच्या मिरच्या आवडत असेल तर पहिलं जसं पीठ होतं तसं देखील आपण घट्टसर वापरलं तरी काही हरकत नाही. तर आता मी जे मिरचींना कोट करणार आहे ते अगदी जास्ती देखील नाही आणि कमी देखील नाही, म्हणून या पद्धतीचं पीठ आपण तयार करून घ्यायचं. तर आता आपली मेन ट्रिक आहे ती म्हणजे हे जे बॅटर तयार करून घेतलं आहे ते संपूर्ण बॅटर आपण एका ग्लासमध्ये आता आपण काढून घेणार. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याकडे पाहुणे येतात, पाहुणे आले किंवा आपल्या घरीसुद्धा गरमागरम ज्यावेळेस भजीची मागणी होते, आपल्याकडनं पोकळा मागत असतात, त्यावेळेस काय होतं आपल्याला प्लेट देखील तयार करायची असतं, पाणी द्यायचं असतं, बरेचसे असे आपले कामं असतात आणि त्यावेळेस नेमके आपले हात भरलेले असतात. पण आपण जर ह्या पद्धतीची ट्रिक वापरली तर अजिबात आपले हात भरत नाही आणि एकाच वेळेस आपण बरेचसे कामं हे तयार करून घेऊ शकतो. तर आपण लगेच जी भरलेली मिरची होती या पद्धतीने त्यामध्ये डीप करायची आणि साईडला लगेच आपण तेलामध्ये टाकून घ्यायची. तर साईडला मी गॅसवरती तेल गरम करून घेतले आणि जे आपण मिरची लगेच पिठात बुडवायची आणि लगेचच आपण यामध्ये तेलामध्ये सोडायची. ते जे काही थोडंफार आहे ते आपल्याला आपण नंतरून काढून घेऊ शकतो एक्स्ट्राचं पीठ. जर तुम्हाला ते आवडतच नसेल, अर्धा मिनिटभर मिरची, सॉरी अर्धा मिनिटभर पण नाही तर काही सेकंद आपण धरून ठेवा, ते एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते देखील नितळून जातं आणि एकसारखी छान अशी आपली मिरचीही तयार होते. पण ह्या पद्धतीचे जे आजूबाजूचं पीठ असतं त्याच्यापासून देखील मी लगेचच छान अशी चटपटीत चटणीही बनवणार आहोत. ते नंतर आपोआप ते पीठ निघतं आणि जे निघालेलं पीठ तळलेलं असतं, भजे असतात, ते याच्यापासून आपण चटणीही तयार करून घेऊ शकतो. मंद आचेवरती छान हलकंसं सोनेरी कलर येईपर्यंत आपण ही मिरची आता तळून घेणार आहोत. जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते आपण ह्या पद्धतीने चाळणीतनं काढून घ्यायचं, जेणेकरून ते जास्तीचं तळून होणार नाही आणि त्यामुळे आपली चटणीही व्यवस्थित होणार नाही. तर लगेच मी ह्या भज्या काढून घेतल्या आणि मिरचींना तळायला थोडा जास्ती वेळ लागतो, आतपर्यंत छान आपल्या मिरच्या ह्या तळून व्हायला पाहिजेत. म्हणून मंद आचेवरती मी छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मिरचीही तळून घेतली. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण मिरच्या ह्या तळून घेणार आहोत. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की मला तुम्ही व्हिडिओ मेसेज करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन हे मिळेल. अगदी छान अशा आपल्या परफेक्ट चवीच्या चटपटीत अशा आपल्या मिरची पोकोडा तयार आहे. बाहेर जर पाऊस चालू असला आणि गरमागरम अशा मिरच्या असल्या तर अगदी छान असं आपलं ते अगदी परफेक्ट अशी आपली मिरचीची रेसिपी तयार आहे.